पाचाड येथे राजमाता जिजाऊ माँसाहेबांचा 426वा जन्मोत्सव सोहळा उत्साहात साजरा. जिजाऊ माँसाहेबांचा वाडा जुन्या पद्धतीने संवर्धन करण्यासाठी प्रयत्नशील मंत्री भरतशेठ गोगावले. दिनांक 12 जानेवारी स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड परिसर हा पुरातत्व खात्याच्या अखत्यारीत येत असून त्याच्या नियमाखाली सर्व प्रशासन काम करीत आहे. रायगड प्राधिकरणाच्या माध्यमातून ज्या पद्धतीने रायगडची विकासात्मक कामे चालू आहेत, त्याच धर्तीवर राजमाता जिजाऊ माँसाहेबांचा वाडा हा जुन्या पद्धतीने बांधून त्याचे संवर्धन करण्याचा विचार असल्याचं प्रतिपादन रोजगार हमी, फलोत्पादन व खारभूमी विकास मंत्री भरतशेठ गोगावले यांनी केले. रायगड जिल्हा परिषद आणि पाचाड ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने राजमाता जिजाऊ माँसाहेबांच्या 426व्या जन्मोत्सव सोहळ्याचं आयोजन पाचाड येथील समाधीस्थळी करण्यात आले होते. यावेळी भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते राजमाता जिजाऊ माँसाहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विधिवत पूजन, अभिषेक व महाआरती करण्यात आली. याप्रसंगी पंचायत समिती महाड गटविकास अधिकारी डॉक्टर स्मिता पाटील, पाचाड सरपंच सीमा बेंदुगडे यांसह विविध अधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. या जन्मोत्सव सोहळ्याला विविध शिवभक्त संघटनेचे सदस्य, शेकडो शिवभक्त आणि पाचाड ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, AS Marathi news, Satish Mehta, तालुका प्रतिनिधी, महाड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.